वाल्मिक कराड यांच्यावरती काल मकोका लावण्यात आलाय आणि मकोका लावल्याच्या नंतर वाल्मिक कराड यांचं जे मूळ गाव आहे पांगरी, या गावातील तरुण सकाळपासून टॉवरवरती चढून आंदोलन करतायत. माझ्या काही अंतरावर जर पाहिलं गेलं तर हे तरुण जे आहे ते सकाळपासून टॉवरवर चढले गेलेत आणि ते आंदोलन करतायत. मात्र जोपर्यंत वाल्मिक कराड यांच्यावरती जे गुन्हे लावण्यात आलेले आहेत काल मकोका अंतर्गत, ते गुन्हे मागे घेण्यात यावे ही मागणी जी आहे ती त्यांची आहे. आणि बाकी खरं पाहिलं तर माझ्या काही अंतरावरच जे आहे ते इकडं पण दोन ते तीन तरुण जे आहेत ते पाण्याच्या टॉकीवर चढून या ठिकाणी आंदोलन करतायत. दादा, काय मागणी, तुम्ही टॉकीवर चढून आंदोलन करतायत?
आमची मागणी दादा, आमच्यासाठी वाल्मिक अण्णा देव माणूस आहे, देव हो. हा, त्याला जर तुम्ही नाही सोडलं तर आम्ही ओळी ओडी मागू, ओडी मरूत आम्ही, उडी हाणूत, आत्महत्या करूत आम्ही आत्महत्या.
नक्की.
आमचं एवढंच म्हणणं आहे, दुसरं काही नाही साहेब.
किती किती वेळ झालं हे तुमचं हे चालू आहे, आंदोलन चालू आहे?
दोन अडीच घंटे वर येत बघा साहेब. आम्ही आमच्या जर अण्णाला न्याय नाही दिला तर आम्ही वरून उडी टाकू, उतरणार. तुम्ही मला काय म्हणायचं ऐकून घ्या. सुरेश बजरंग बाप्पा सोनाने तुम्ही त्या सुकड्याला तुम्ही न्याय देता, त्यांच्याला वरून म्हणलं की लगेच खाली या म्हणताव. आम्हाला तुम्ही का देत नाही सांगा तुम्ही. हा हॅलो, तुम्ही सुरेश दत्तला म्हणलं की दादा खाली या म्हणजे दादा खाली येते, आम्हाला काय न्याय देत नाही सांगा ना.
हम्म. हम्म.
ओबीसीला न्याय द्या ना आम्हाला. आम्हाला एकच म्हणायचंय, आमच्या अण्णाला न्याय द्या, बाकी काही नाही.
हम्म.
नाही तर अवघा त्या माझी पुरी पुरी आहे तेव्हा ती बघा बघा लोक समोर तीन माझी लेकर तेव्हा ती आत्महत्या करून गेली बघा ती पुरी पुढं तेव्हा समोर माझी लेकर आहे बघा ती
हो काय यांच्या मुली.
हम्म.
ते बघा तिकडे तेव्हा ती माझी लेकर आहे तीन लेकर सारलं तुम्हाला करावं लागेल बघा. मीडियावाले बघा उठ उभा टाका, शासनाला करावं लागेल साहेब. बघा ती माझी मुली आहे तेव्हा बघा तिथे बसले तेव्हा तीन मुली आहेत तेव्हा माझी ते तेव्हा ती तेव्हा ती वरी बसले समोर माझी तीन मुली आहेत.
खरं पाहिलं तर जे आंदोलन या ठिकाणी पाण्याच्या टाकीवर चढून करतायत त्यांचे हे कुटुंबातील लहान मुलं जे आहेत ते या ठिकाणी आहेत आणि जोपर्यंत वाल्मिक कराड यांच्यावरती लावलेले कालचे गुन्हे मागे घेत नाहीयेत तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. तुमचं आणि पोलीस प्रशासनासोबत काही चर्चा झाली का?
हा,
तुमची आणि पोलीस प्रशासनासोबत काही चर्चा वगैरे झाली का?
चर्चा काहीच नाही साहेब. आम्ही आता अडीच घंटे वर आमच्याकडे पोलीस प्रशासन आलं नाही, चर्चा नाही, काही नाही साहेब.
हं. बाकी तुम्ही प्रॉपर पांगरी गावचेच का? काय हे आंदोलन करावं लागतंय वाल्मिक अण्णा कराड यांच्यावरती मकोका लावल्याच्या नंतर?
बोला ना.
काय काय म्हणून बोला? हॅलो हॅलो, हे खोटे गुन्हे वापस घेण्यात यावेत. हे खोटे गुन्हे अन्नावर लादलेले आहेत आणि जातीवाद कमी व्हायला पाहिजे.
दादा, काय हे टॉवरवरती चढून आंदोलन करतायत, ग्रामस्थ रस्त्यावरती बसलेत, काय पाण्याच्या टाकीवरती चढलेत, तुम्ही तुमची विनंती असणार त्यांना खाली वगैरे उतरण्याची?
हो, ते वाल्मिक अण्णाला की हे गुन्हे वापस करावं म्हणून हे आमचे हात जोडून नम्र विनंती. हं.
तुम्ही एक गावातले नागरिक आहेत, वाल्मिक तुम्ही गावात प्रॉपर पांगरीमध्ये
हो हो, पांगरीमधलंच आहे.
त्यांचा अ, स्वभाव, तुमच्यासोबत चर्चा वगैरे कधी व्हायची?
अण्णाचा स्वभाव एकदम चांगला आहे, गावासाठी बी चांगले आहेत आणि तर सगळ्याच लोकांसाठी अण्णा एक देव माणूस आहे.
ज्या प्रकरणावरून, खंडणीच्या प्रकरणावर ज्यावेळेस त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला त्यानंतर तुमची आणि ग्रामस्थांची काही चर्चा वगैरे झाली होती?
हो, खोटे गुन्हे ते स- पूर्ण चर्चा झाली, अण्णावर खोटे गुन्हे लादले गेले. तर
कधी संवाद कधी केला वाल्मिक अण्णा कराड यांच्यासोबत ज्यावेळेस ती खंडणीचा गुन्हा दाखल झाला त्यानंतर कधी तुमची आणि त्यांची चर्चा वगैरे झाली?
नाही नाही चर्चा झाली नाही.
अच्छा.
अण्णा
खरं पाहिलं तर आ हा
अण्णा करूच शकत नाही ते काम. ते खो खोटेच आहेत गुन्हे पूर्ण. आणि अण्णाचं राजकारण सर्व जातीला पूर्ण सगळ्यांना धरून आहे, तेच देखवत नाही त्यांना. आणि दोन दोन मंत्रिपदं आल्यामुळे सुरेश धसचं चुकीचा निर्णय आहे आणि खोटे गुन्हे आहेत ते.
कुणा कुणा कुणाला देखवत नाही असं वाटतंय?
संदीप क्षीरसागर <clears throat> तसेच अ, सुरेश धस आणि जरांगे. हा.
खरं पाहिलं तर हे आहेत ग- गावातील ग्रामस्थांच्या प्रतिक्रिया आणि हे आंदोलन जे आहे ते अ, गावातील तरुण हे टॉवरवर चढून या ठिकाणी जोपर्यंत वाल्मिक कराड यांच्यावरती लावलेले गुन्हे मागे घेत नाहीत तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहील. आणि घोषणाबाजी जी देखील मोठ्या प्रमाणामध्ये करतायत मनोज जरांगे पाटील, अ, सुरेश धस यांच्या विरोधात ह्या घोषणा ज्या आहेत ते त्यांच्या चालू आहेत. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन चोचू मीडिया, बीड, परळी.